एकच नंबरच्या दोन ट्रक चालवून शासनाची फसवणूक करणाऱ्यास क्राईम ब्रांच युनिट 1ने केले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रांच युनिट 1चे पोलीस हवालदार नजीम खान पठाण यांना मिळालेल्या माहितीने एकच नंबर प्लेट लावलेल्या दोन आयशर ट्रक स्क्रॅप मटेरियल वरून एक्सलो पॉईंटकडून ग्लास्को पॉईंटकडे येणार असल्याची माहिती मिळाल्याने क्राईम ब्रांच युनिट 1च्या पथकाने सदर ठिकाणी सापळा रचून ट्रक क्रमांक MH 04 KF 7114 असा नंबर असलेल्या दोन्ही ट्रक ताब्यात घेऊन आत्ताउल्ला बैतुल्ला चौधरी यास ताब्यात घेतले असून पुढील तपास अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस करीत आहेत. याबाबत क्राईम ब्रांच युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी माहिती दिली.
युनिट 1 गुन्हे शाखा नाशिक शहर येथील हवालदार नाजिम खान पठाण यांना माहिती मिळाली होती की एक्सलो पॉइंट कडून ग्लॅक्सो पॉइंट कडे दोन आयशर ट्रक एकाच नंबरचे आहेत, त्याच्यामध्ये काही माल भरून येत आहे. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट 1 ने छापा टाकला असता गाडी क्रमांक MH 04 KF 7114 अशा दोन आयशर मिळून आल्या. त्यामध्ये स्क्रॅप मटेरियल भरलेलं होतं. दोन्ही गाड्यांना एकच नंबर लावला होता. तर त्याची चौकशी केली असता सदर गाड्या ह्या अताउल्ला खान बैतुल्ला चौधरी, राहणार विराटनगर, अंबड लिंक रोड येथील मालकाच्या असल्यास समजले व तो त्या गाड्या चालवत एका गाडीमध्ये तो चालवत होता. त्याच्यावरून पोलीस स्टेशन अंबड येथे शासनाची फसवणूक केल्याबद्दल 318(1) आणि 341(1) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास अंबड पोलीस स्टेशन करत आहे.
तर एकच नंबरच्या दोन गाड्या चालवण्याचा मागचा उद्देश काय होता त्याचा?
त्याचा मकसद असा होता की जो मटेरियल तो वाहतो, कंपनीतून घेतो स्क्रॅप मटेरियल, त्याचा जीएसटी वाचवणे हा उद्देश होता. एका गाडीमध्ये 7 ते 8 टन माल भरायचा, दुसऱ्या गाडीत 15 ते 20 टन माल भरायचा. एकच गाडी रेकॉर्डला दाखवायची, दुसरी गाडी दाखवायची नाही.
कधीपासून करत होते सर?
हे आता मागच्या एक महिन्यापासून त्यांनी हे काम घेतलं होतं असं त्यांनी सांगितलेलं आहे.
आतापर्यंत तपासात काय आलंय किती?
नाही, आता ते अंबड पोलीस स्टेशन ते करत आहे.
कुठून माल घेत होता?
स्क्रॅप मटेरियल तिला एक्सलो पॉईंट घेत होतं.
सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, नजीम खान पठाण, प्रदीप मसदे, शरद सोनवणे, विशाल देवरे, अमोल कोष्टी, समाधान पवार आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.